सगळेजण म्हणतात की माणसं आपल्या थोर सिंधुताई सपकाळ म्हणल्या होत्या की या देशामध्ये, या राष्ट्रामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर माणसाला मरावं लागतं, स्वतःला गाडून घ्यावं लागतं. आणि गजूभाऊ ज्यावेळेस जिवंत होते, जे गजूभाऊ ज्यावेळेस होते त्यावेळेस कदाचित त्यांचं नाव मोठं होतं, पण आपल्यापर्यंत येत नव्हतं. पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणत नाही, मी जबाबदारीने सांगतो की आज संपूर्ण देशामधल्या राज्या राज्यामध्ये गजूभाऊचे कॉन्टॅक्ट होते आणि गजूभाऊवर प्रेम करणारे माणसं होते. त्यामुळे गजूभाऊ आपल्यातून गेलेले नाही आहेत. गजूभाऊचे विचार आज पण आपल्यामध्ये जिवंत आहेत. आणि नियतीच्या मनामध्ये जर असेल तर तुमच्या आमच्यामध्ये आज या गर्दीमध्ये गजूभाऊ कुठेतरी ऐकून इथंच ऐकत असतील आणि इथंच बोलत असतील, इथंच बघत असतील. जर ऐकत असतील तर गजूभाऊच्या नावानं आपल्याला असा जयघोष करायचा आहे, असा जयघोष करायचा आहे, जिथं कुठे गजूभाऊ असतील त्या ठिकाणी हा आवाज आपला हात वरती करून आवाज गेला पाहिजे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जोरात जरा, अमर रहे, अमर रहे. दोन्ही हात वरती करून द्यायचा, प्रत्येकानं आपल्या दोन मुठी बांधून आवाज द्यायचा आहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.